Kolhapur आतील श्री उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळाच्या वतीनं अठरा ते तीस मार्च दरम्यान उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शाहू स्टेडियमवर स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघाला एक लाख तर उपविजेत्या संघाला पंच्याहत्तर हजार रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे, असं विराट चिखलीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur आतील उत्तरेश्वर प्रासादिक वाघाच्या तालीम मंडळाच्या वतीनं अठरा ते तीस मार्च दरम्यान फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्तरेश्वर चषक असं या स्पर्धेचं नाव आहे. के एस एचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. उद्घाटनाचा सामना पाटाकडील ब आणि खंडोबा तालीम संघात खेळवला जाणार आहे. उत्कृष्ट गोलकीपर, बचावपटू, मध्यफळीतील खेळाडू आणि आघाडीतील खेळाडूंना भेटवस्तू तसंच स्पर्धेतील मालिकावीराला आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहेत. लीगमधील सामन्यात मॅन ऑफ the मॅचच्या सन्मानानं खेळाडूंना गौरवलं जाणार असल्याचं विराज चिखलीकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी रामदास काटकर, रणवीर सावंत, दीपक काटकर, मोसीन मणेर, मानसिंग सावंत, भाऊ घोडके उपस्थित होते.